मित्रांनो, चालू केले आता आपलं हत्यार आणि मी दिसलो का? आता एक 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 लाईन आपल्याला घ्यायची आणि सगळं काय कवर करायचे. ठीक आहे, इकडं असं चालू आहे काम. चार माणसं काम करतात, आई, बायको, आत्या, आत्याची पोरगी आणि मी. आम्ही सगळे काम करतोय. एवढं काढले, थोडंच राहिले आता. एवढं कंप्लीट झालं की नुसता सगळा कांदाच राहील. कांदा पण काढून घ्यायचा आपल्याला. कांदा काढायला आलाय. कांद्याचं पाणी आता बंद केलं, मोटर बंद केली आणि आम्ही पण आता कामाला लागलोय. चला तर मग चालू करू काम. हे काय एवढं काढलं, आता चालू आहे. चला तर मग आता काम चालू करू. ओके, चला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रानातलं वातावरण सांगा कसं वाटतंय. सर्वात जास्त व्ह्यू येऊ द्या ह्या व्हिडिओला. आमचं मकवानाचं काम का चालू आहे काढायचं. या मकवान काढायला थोडंच राहिले आता, पण या तेवढीच तुमची थोडीशी मदत. व्हिडिओ कसा वाटला सांगा. वातावरण कसं आहे रानातलं, मकवानातलं सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपला चॅनल जास्तीत जास्त बघा, व्ह्यू होऊ द्या. ह्या वर्षी मोनेटाईज झाला पाहिजे चॅनल.
व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये माझी पात कंप्लीट झाल्यावर. तोपर्यंत बाय बाय.